भटक्या कुत्र्यांमुळे पुणे विमानतळावर सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाल्याची माहिती समोर आली आहे. विमान उड्डाण सेवेला सुद्धा भटक्या कुत्र्यांमुळे अडथळा निर्माण होतोय आणि भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आलाय. भटक्या कुत्र्यांना पकडून सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याची कारवाई करण्याची मागणी सुद्धा नागरिक करतायत. बातमी पाहतोय पुण्यामधून. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, दृश्यांमध्ये पाहतोय रनवेवर हे भटके कुत्रे वावरताना पाहायला मिळत आहेत. काय आता नेमकी खबरदारी आणि काळजी घेतली जाते एअरपोर्टकडून?
पुणे विमानतळावर जो प्रकार घडलेला आहे तो अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. भटक्या कुत्र्यांमुळे पुणे विमानतळावरच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि विमान उड्डाण सेवेला देखील याचा अडथळा जो आहे तो निर्माण होतो आहे. पुणे विमानतळाच्या परिसरात भटक्या कुत्र्यांच्या या उपद्रवामुळे थेट विमानतळावरची जी प्रवाशांची सुरक्षितता आहे त्याचा प्रश्न जो आहे तो त्याच्या निमित्तानं उपस्थित होतो. आणि इतकंच नाही तर या सगळ्या गंभीर प्रकरणाची दखल जी आहे ती घेणं गरजेचं आहे, नाहीतर आणखी मोठा धोका जो आहे तो उद्भवू शकतो. अशा पद्धतीची कबुली जी आहे ती विमानतळ प्राधिकरणाकडून देण्यात आलेली आहे. शहरात नागरिकांना अनेकदा भटक्या कुत्र्यांच्या त्रासाला सामोरं जावं लागतं, मात्र या भटक्या कुत्र्यांनी थेट पुणे विमानतळाच्या धावपट्टीपासून जे विमानतळाचं जे पार्किंग आहे आणि प्रवाशांचा वावर असलेलं जे ठिकाण आहे तिथे त्रास देण्याचे जे प्रकार आहेत ते समोर येताना बघायला मिळतात. त्याचे दृश्य देखील आपण पुढारी टीव्हीवरती दाखवतो आहोत. आणि या सगळ्या गोष्टींमुळे जे नवं संकट आहे, नवी भीती जी आहे ती निर्माण होताना बघायला मिळते आहे. खरं म्हणजे विमानतळाच्या धावपट्टीवर अशा पद्धतीनं भटक्या कुत्र्यांचा वावर होणं ही खूप चिंता व्यक्त करणारी गोष्ट आहे. आपण जर बघितलं असेल तर या धावपट्टीवर विमानाला धडकून कुत्र्याचा मृत्यू झाल्याची देखील एक घटना तेरा फेब्रुवारीला घडलेली होती. पुण्यावरून अहमदाबादला जाणारं जे विमान होतं त्या विमानाच्या उड्डाणाच्या वेळी हा सगळा प्रकार जो आहे तो घडलेला होता आणि यामुळे हा प्रश्न ऐरणीवर आलेला असताना पुन्हा अशाच सगळ्या घटना सतत वारंवार या ठिकाणी घडत असताना, भटक्या कुत्र्यांचा वावर वाढत असताना हे सगळे जे प्रकार आहेत आश्चर्य व्यक्त करणारे, एव्हाना संताप व्यक्त करणारे हे सगळे प्रकार अशा इतक्या सुरक्षित असलेल्या ठिकाणी भटक्या कुत्र्यांच्या वावरामुळे विमान उड्डाणाला, एकूणच प्रवाशांच्या सुरक्षिततेला जो धोका निर्माण होतोय त्यामुळे चिंता व्यक्त केली जाते.
हो हो निश्चित नाही, बरोबर आहे. आणि रनवे जे आहे विमानतळाच्या अवतीभोवतीचा जो परिसर आहे त्याच्या आजूबाजूला बॅरिकेड्स लावलेले असतात, मात्र हे भटके कुत्रे येतात कुठून तो सुद्धा प्रश्न प्रलंबितच आहे. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.